श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावणात सत्यनारायणाची पूजा का करावी आणि त्यामुळे कोणते लाभ होतात. तर आपल्या आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्याला अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत किंवा सत्यनारायण पूजा. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातील हे एक व्रत आहे. यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच, पण जगायला बळ मिळेल. कुठेही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंदही सर्वांना दिसू लागेल. तर सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भगवान विष्णूंच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भगवान विष्णूंच्या मूर्तीची पूजा करून विधी पार पाडला जातो. पूजेदरम्यान मिठाई, फळे, फुले अर्पण केली जातात. भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी हा विधी केला जातो. हिंदू कॅलेंडरमध्ये श्रावण महिन्यात ही पूजा केली जाते, म्हणून तिला विशुपूजा असेही म्हणतात. हा विधी घर, मंदिर, ऑफिस अशा इतर ठिकाणीही कुटुंबातील सर्व सदस्यांच्या सहभागाने केला जातो. हा विधी श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करता येतो. समृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी हा विधी केला जातो. पूजेमुळे कुटुंबात शांती आणि सौंदर्य निर्माण होतो. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भारतात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. विधी भगवान विष्णूंच्या पूजेला समर्पित आहे. असे मानले जाते की या विधीद्वारे भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सत्यनारायण पूजेचा इतिहास वैदिक काळापासून आहे. या विधीचे महत्त्व भागवत पुराण सारख्या धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे. तर या पूजेचे महत्त्व काय? तर सत्यनारायण पूजा ही सामान्यतः श्रावणामध्ये एका शुभ दिवशी ब्राह्मण पुजारी यांच्याकडून करून घेतली जाते. विधीचा उद्देश व्यक्ती तसेच वातावरण शुद्ध करणे हा आहे. सत्यनारायणाची पूजा करणाऱ्यांना भगवान विष्णू आपला आशीर्वाद देतात. सत्यनारायणाचा विधी मासिक आधारावरही केला जातो, परंतु तो अधिक वेळा सुद्धा केला जाऊ शकतो. सत्यनारायण पूजा ही सामान्यतः यश आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी साजरी करण्यासाठी केली जाते.
जसे की विवाह असेल, वास्तुशांत असेल, यावेळी सत्यनारायण पूजा केली जाते. पूजेमध्ये देव विष्णू आणि त्यांचा अवतार भगवान कृष्ण यांची पूजा समाविष्ट आहे. विवाह झाल्यावरती सत्यनारायणाची पूजा करावी आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा तरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभर सुद्धा पूजा केली जाते आणि श्रावण महिन्यात ही पूजा केली तर ते अधिक उत्तम असे मानले जाते. श्रावण महिना हा पुण्यसंचयाचा महिना आहे. असे म्हणतात की श्रावणात जेवढे आपण पूजापाठ करू किंवा देवतांच्या सेवा करू त्या फलद्रूप होतात आणि आपले जीवन सुखी होते. त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. तसेच घरात सकारात्मकताही वाढते. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपात केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदात जातो असे मानले जाते. तसेच त्याच्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्याही पूर्ण होतात. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा हे व्रत करण्याची परंपरा आहे. तर सत्यनारायण पूजेचा थोडक्यात विधी मी येथे सांगत आहे. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावे. त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा, फुलं टाकावी. त्यावर एक ताम्हण ठेवावे आणि त्यात मुठभर तांदूळ पसरावे. यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ, एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावे यासाठी हा आकडा मोठा दिला आहे. तुळस अर्पण करून फुलं वाहावीत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते. तसेच असे म्हटले जाते की केळीच्या खांबामध्ये विष्णुदेवाचा वास असतो, त्यामुळे केळीचे खांब हे पूजा करतेवेळी असावेत, ते शुभ मानले जाते आणि त्यामुळे मांगल्य आणि पावित्र्य जाणवते. परंतु जर ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये. गावाकडे केळीच्या खांबाऐवजी कर्दळीचे खांब किंवा ऊस लावला जातो.
सत्यनारायणाचा प्रसाद तुम्ही जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यानंतर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. त्याचबरोबर चहा, पेय, सरबत या ऐच्छिक बाबी तुम्ही देऊ शकता. पूर्वीच्या काळी श्रावणामध्ये जी सत्यनारायणाची पूजा केली जायची तर त्यावेळी प्रत्येक घरामध्ये जवळच्या नातेवाईकांसाठी जेवण ठेवले जायचे. त्यामध्ये पुरणाच्या पोळ्यांचा बेत असायचा. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकाला वेळ नसतो, खर्चाचा विचारही केला जातो. तर फक्त तुम्ही घराच्या आजूबाजूच्या लोकांना बोलवून किमान तीर्थप्रसाद द्यावा आणि इच्छा असल्यास त्यानुसार तुम्ही नाश्त्याचा बेतही करावा आणि सत्यनारायण पूजेचा हा आनंद घ्यावा. पूर्वीच्या काळी जरी परिस्थिती नसली तरीही माणसे जेवणावळी घालत, कारण त्यामागे आपल्या हातून त्यानिमित्त दानधर्म व्हावा ही इच्छा असायची. असो तर ही पूजा झाल्यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्यांना गंध, अक्षता, फुलं आणि तुळस अर्पण करावे. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रत पोथी मिळते तर त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यात केळ जरूर घालावे. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी घालावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचे पुण्यही मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अक्षता वाहून पुनरागमनाय असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेलाच करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. तुम्ही जर सत्यनारायण व्रत हे जर महिन्याला जर करत असाल, कोणती तरी इच्छा ठेवून जर ती करत असाल तर त्यामध्ये अशी मेघ किंवा गोम आहे की आपण जे काही महिन्याला सत्यनारायण व्रताची उपासना करत आहात तर त्याची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षर सुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल, हे ध्यानी असू द्या. नाही तर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही. त्या पूजेमध्ये सातत्य ठेवावे. या उपासनेचे अनन्य साधारण महत्त्व आहे. त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपल्या जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची, श्रद्धेची, साधेपणाची भावना असावी, अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलद्रूप होते. जय श्री स्वामी समर्थ.